तुम्ही अनेक जण मला बोलवता लग्नाला अनेक बोलवता का मी शक्य असेल तेवढं यायचा प्रयत्न करतो मी तर त्या भागात असेल उशिरा लग्नाच्या वेळेस आता एखाद्या लग्नाला मी गेलो समजा दयाच्या घरातल्या लग्नाला गेलो आणि त्यांनी नंतर तिथल्या सुनेला त्याच्या काही काही वेडोवाकडे केलं तर अजित पवारचा काय संबंध आहे अजित पवार मी दयाला सांगितलं तो असं कर म्हणून मला तर काय कळलं मी घडल्या घडल्या सीपी पिंपी चिंचवडला विचारा त्याला म्हटलं कुणी का असं ना ॲक्शक घे आता त्या मुली जी यांनी आत्महत्या केली तिची सासू आतमध्ये तिची नणंद आतमध्ये तिचा नवरा आतमध्ये सासरा पळाला पळून पळून कुठं जातोय पळून पळून कुठं मी आज पण सांगितलंय तीन टीम त्या सोडल्या तीन नाही सहा टीम सोडा बुसक्या रांगूनच त्याला आणा पण ते टी व्हीचे चॅनल अजित पवार अजित पवार अरे माझा काय संबंध आहे आम्ही राजकीय क्षेत्रातली लोक उद्या सुनीलच्या घरात लग्न निघाला किशोराच्या घरात लग्न झालं प्रेमा कुठे बोललं तर जावं लागते जिपी नाही गेले तरी माणूस रुजते त्याच्यावर शक्य असेल तेवढं आम्ही करतो ना पण म्हणून काय आम्ही त्यांना सांगतो काय तुम्ही बाळासाहेब सुनेचे असं वागा म्हणून मी एवढा महिलांचा पुरा अरे मीच पट्यांनी लालच्या बहिणींना दीड हजार रुपये द्यायला सुरुवात केली त्याच्या आधी कुठला मायाचा लालनी नव्हती केली एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आणि आम्ही ती सुरुवात केली आम्ही प्रत्येक वेळेस आता बचत गटाच्या बद्दल बाकीच्या बद्दल सातत्याने माझी महिला बाल विकासची मुलगी आमची आदिती तटकरे मंत्री आहेत जिंना चांगला प्रस्ताव तर एका मिनिटात मी मंजूर करतो आणि हुशार ते चॅनलवाले अजित पवारांना जाब विचारलं पाहिजे जर अजित पवार केला दोषी असेल तर अजित पवारला पाच लाटवा जर कुठे त्याचा संबंध असेल तर पण हीच माझी बदनामी काही घेणार मीडियाला अधिकार दिलाय नोकरीची चा कुणाची पण लावं घेतात आणि उद्या मी लग्नाला गेलो समजा राजवर्धनच्या घरातलं लग्न आहे आणि राजवर्धन म्हणला की दादा की चावी मला माझ्या जावायला द्यायची द्याव नाही दिली तर ती बाबा मागत होतो तरी चावी देताना त्याला विचारलं ही स्वखुशीने देताय का बळजबरीनं घेता खोटं नाही सांगत टीव्ही ला अजून आहे मी त्यांना म्हटलं बळजबरीनं घेतलं तर मग बघतो याच्याकडं अरे एवढं राव कडक बघतोय तरी देखील माझी बातमी कमी हा हा नाही आहे ते सांभाळ जे आहे ते आहे मी एवढा अधिकारीवाने आवाज काम बसतो त्याच्यात मी पाच पैसे पुढे का बिंधा नाही आहे चारचा पण बिंधा नाही आहे आणि ह्या पद्धतीनं ते केलं आज बघा बावधन पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला दोन हजार सहा दोनशे सहापन्न पंचवीस कलम ऐंशीचा दोन कलम एकशे आठ कलम एकशे अठरा अठरा एक कलम एकशे पंधरा दोन आता जे वकील लोक असतील त्यांना कळेल ती कलम मी काही ते वकील नाही आहे नंतर तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्नचा दोन तीनचा पाच नवीन जे कलम आलाय ते हा गुन्हा सतरा पाच दोन हजार पंचवीस ला दाखल झालाय आज तारीख किती बावीस पाच बर मी सगळ्यांना काय सांगायचं कारण कवले किंवा मी सांगितलं गुन्हा दाखल करायला कडक वागायला मी त्या दिवशी सीपीला सांगितलं आणि म्हणलं रोजच्या रोज रिपोर्टिंग आलं पाहिजे अजिबात एक देखील मायचा लागत त्याच्यात सुटता का म्हणा आज मी जाहीर करून टाकतो तो तर माझा पदाधिकारी नाही परंतु सभासद असले तर त्याला आजपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलं मी कालपट्टी केलेली आहे असली नालायक वाटतो माझ्या पक्षात नको काय गरज नाही गरीबांच्या दारात दादा जाईल पण असल्यांच्या भडव्यांच्या दारात जाणार पण कुठंतरी माझी बदनामी करायचं ते थांबलं पाहिजे मी अजून प्रेसला बोललो पुण्यामध्ये गेल्यावर बोलून घेऊ उद्या कोल्हापूरला परवा पुण्यामध्ये नमूद गुन्ह्यामध्ये शशांक राजेंद्र हगवणे आणि माझ्या माहितीप्रमाणे माहिती खरी असेल तर म्हणजे बहुतेक त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे त्यांनी मला मला मी विचारतो की तू काय करते काय तू बऱ्याच जणांनी बघितलं त्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे म्हणजे माझा कुठं दुराध्व पण संबंध नाही फक्त लग्नाला हजर राहिलो एवढा संबंध आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षण लागलं म्हणून समजायचं आणि मला माफ करायचं लग्नाला तर ऐका शशांक राजेंद्र हगवणे लता राजेंद्र हगवणे करिश्मा राजेंद्र हगवणे या तीन आरोपींना अटक करण्यात आली राजेंद्र तुकाराम बुवा हगवणे हा आहे फरार आहे सुशील राजेंद्र हगवणे हा फरार आहे त्यांचा शोध घेण्याचं काम चाललेलं आहे तीन टीम आहेत अजून टीम वाढवायला सांगितल्या यातील मयत बळी महिलेचं जनक वय नऊ महिन्याचं आहे ते मयत वडिलांचे महिलेचे वडील आनंदराव साहेबराव कसपटे यांच्या ताब्यात काळजी व संगोपनासाठी सुकरून दिले म्हणजे जे काही कुणाच्याही बाबतीमध्ये घडल्यानंतर एक माणूस की म्हणून एक सहानूती म्हणून एक जबाबदारी म्हणून शासन म्हणून जे काही करायचं आहे ते सगळं काही केलेलं आहे हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या पण मी बघतोय चॅनलला अजित पवारांचा पक्ष अजित पवारांचा पक्ष काय म्हणजे आम्ही एवढे सगळे आता ह्याच्यातले काही माझ्या पक्षाचे सभासद आहेत ह्याच्यात जर कोणी चूक केली तर माझा काय संबंध आहे मी चुकायला सांगतो चूक केली तर माझा जवळचा असला तरी मी पोलिसांना सांगतो ह्याला टायरमध्ये सोडू नको सांगायला हे आपण सगळे बघत आलेले म्हणून मी त्याचा जरा विस्तृतपणे उल्लेख त्या ठिकाणी केला आपल्या सगळ्या संस्था आपण त्या ठिकाणी चांगल्या चालवतो